महाराष्ट्रावर उपकार करा, देवेंद्र फडणवीस खुर्ची खाली करा, संरक्षण द्या, संरक्षण द्या, पोलिसांना संरक्षण द्या अशा घोषणा देत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली आहेत.
संरक्षण द्या, संरक्षण द्या, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्रावर उपकार करा, अरे महाराष्ट्रावर उपकार करा, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या आंदोलनात प्रशांत जगताप यांच्यासह माजी नगरसेविका रत्नप्रभा जगताप, रवींद्र माळवतकर, स्वाती पोकळे, किशोर कांबळे, शेखर धावडे, नितीन रोकडे, मीनाताई पवार, विमल झुमरे, वंदनाताई मोडक, प्रवीण अल्लाट, शैलेंद्र बेल्लेकर, राजेश आरणे आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. पुणे शहरातील हडपसर विधानसभा मतदारसंघात एका पोलीस अधिकाऱ्यावर कोयत्याने हल्ला झाल्याची अतिशय संतापजनक घटना घडली. महाराष्ट्रातील नागरिकांचे रक्षण करण्याची जबाबदारी असलेले पोलीस अधिकारीच सुरक्षित नसतील तर याचा अर्थ महाराष्ट्र राज्याचे कायदा व सुव्यवस्था उद्ध्वस्त झाली आहे असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने आक्रमक पवित्रा घेतला आहे. या पोलीस खात्याचे नेतृत्व करणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील गुन्हेगारीची पोलीस विभागाच्या सु असुरक्षिततेची जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजेत अशी मागणी करत शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात आलं.
या शहरातली, या राज्यातली गुन्हेगारी वाढलेली आहे.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
ज्या पद्धतीने पुण्यामध्ये या वर्षामध्ये साडेतीन ते चार हजार कोटीचं ड्रग्ज सापडलं गेलं, ही एकूणच या राज्याची आणि नाही का या शहराची वाटचाल कुठल्या दिशेने चालू आहे याचं एकूण निदर्शक होतं. त्याचबरोबर या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या गुन्हेगारांवर तडीपारी झालेली आहे, ज्या गुन्हेगारांवर मोक्याचे नाही का कारवाई झाली, त्या गुन्हेगारांवर कारवाई झाल्यानंतर पुढच्या आठ दहा दिवसामध्ये त्यांची तडीपारी रद्द केली जाते, मोक्यामधून त्यांची सुटका होते. त्याच्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीसांचा या ठिकाणी कॉल येतो किंवा भाजपचे आमदार, खासदार, खालच्या स्तरावरचा एखादा कार्यकर्ता ज्या नका डी सी बीवर ए सी बीवर दबाव आणतो, ही परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळंच काल ज्या गुन्हेगाराने ए पी I गायकवाडांच्यावर जो खुनी हल्ला केला, त्यांच्यावर थेट एका कोयत्याने वार केला, हे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी गुन्हेगारांना दिलेल्या सुट्टीचा परिणाम आहे. देवेंद्र फडणवीसांचा एक आमदार पुण्यात येऊन थेट तलवारी घेऊन नंगा नाच करा अशा प्रकारचा आदेश देतो आणि तो सांगतो की आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, मला कोणाला घाबरायचं काही कारण नाही. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आज पुणे आणि महाराष्ट्र बिघडत आहे. त्यामुळे या देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा करता आणि पोलिसांच्या संरक्षणार्थ आम्ही हा हे म्हणजे हे आंदोलनाचं केलेलं आहे. आम्ही देवेंद्र फडणवीसांना एवढीच विनंती करतो, महाराष्ट्रावर उपकार करा आणि देवेंद्र फडणवीस या ठिकाणी खुर्ची खाली करा, हीच आमची मागणी आहे. हा शंभर टक्के पोलिसांचा वचक जो मागच्या एक दहा पंधरा वर्षापूर्वी होता तो वचक पुन्हा या ठिकाणी पुण्यात महाराष्ट्रात येण्याची गरज आहे. अन्यथा या ठिकाणी हे राज्य बिहार अफगाणिस्तान सारखं नका झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कृपा करून देवेंद्र फडणवीस या माणसाला नरेंद्रजी मोदी आणि या ठिकाणी अमितजी शाह यांनी मुक्त करावं आणि त्यांना काय एकूणच फोडाफोडीचं राजकारण करायचं आहे त्याच्यासाठी त्यांना फ्री टाईम द्यावा, हीच आमची विनंती राहील.